नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोळा एक दोन हजार पंचवीसचे कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. जालना येथे चार हजार दोनशे क्विंटलची आवक झाली मित्रांनो. आज येथे अडीचशे रुपये कमीत कमी ते सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. त्यानंतर अकोला येथे चारशे तेवीस क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी ते दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे दो नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी तर दोन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मुंबई येथे आठ हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो नऊशे रुपये कमीत कमी ते दोन हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. शिरूर येथे सहाशे तीन क्विंटलची आवक होती. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी ते तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे एकशे नऊ क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी ते दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. कराड येथे नव्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी ते तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अकलूज येथे दोनशे पाच क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो तीनशे रुपये कमीत कमी ते दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे नऊ हजार चारशे एकावन्न क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो तीनशे रुपये कमीत कमी ते तीन हजार तीनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. बारामती येथे एकशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो एक हजार रुपये कमीत कमी ते दोन हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अमरावती येथे चारशे त्रेसष्ट क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो पाचशे रुपये कमीत कमी ते दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. तर हे होते मित्रांनो कांद्याचे आजचे बाजारभाव.
आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.